हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सगळ्या भाज्या घेऊन आले होते. रविवारी सगळ्या भाज्या घेऊन येते ज्या काही लागतात त्या, आणि टोमॅटो तर मला खूप जास्त लागतात. आणि त्यात मला दुसऱ्या दिवशी इडली बनवायची होती, कारण आरुषला इडली खायची होती. तो खूप दिवस झाला बोलत होता की इडली बनव, पण मी स्किप करत होते, कारण पीठ मी माझं मीच बनवते घरी. मी कधी रेडीमेड घेऊन येत नाही, कारण ते कधी फर्मेंट केलेलं असतं आपल्याला माहिती नसतं आणि ते पॅकेज फूड मी थोडंसं स्किप करते. तर म्हटलं की मला इडली बनवायचीच होती तर टोमॅटो जास्त लागतात आणि असे पण मी टोमॅटो थोडे जास्त स्टोअर करून ठेवते. आणि यावेळेस थोड्या मिरच्या देखील जास्त घेऊन आले होते, कारण ह्या ज्या मिरच्या आहेत ना ह्या तिखट नाही आहेत आणि ह्या बऱ्या पडतात मला फोडणीमध्ये वगैरे टाकायला, कारण मुलं लहान असल्यावरती आहेत ना ह्या जास्त तिखट पण नसतात आणि मग हिरवा कलर येण्यासाठी आहे ना मी ह्याच मिरच्या वापरते. आणि आलं देखील चहासाठी खूप लागतं, त्याच्यामुळे पाव किलो आलं मी आठवड्याला भरतेच. तर ह्या डब्यामध्ये आहे ना मी थोड्या थोड्या ज्या गोष्टी आपल्याला फोडणीसाठी वगैरे लागतात त्या काढून ठेवते आणि बाकीच्या ज्या आहेत त्या मोठ्या डब्यांमध्ये भरून ठेवते, कारण हा डबा मला बरा पडतो. म्हणजे ज्या काही गोष्टी आपल्याला सकाळी फटाफट लागतात ना त्या सगळ्या मला एकाच या डब्यामध्ये भेटतात. तर याच्यामध्ये बघा मी लसूण, कढीपत्ता, थोडीशी मिरची, लिंबू आणि आलं हे सगळं स्टोअर करून ठेवते. म्हणजे सकाळी हा एक डबा काढला ना की मग परत फ्रीजला हात लावायची गरज नाही पडत. तर आता हे जे मोठे डबे आहेत ना त्याच्यामध्ये मी कोथिंबीर आणि राहिलेली मिरची आणि आलं वगैरे सगळं भरून ठेवते. आणि शिमला मिरची वगैरे माझ्याकडे जास्त असते, म्हणजे मी आठवड्यातून एकदा तरी भरते, कारण नूडल्स वगैरे आरुषला आवडतात, तर त्याच्यासाठी मी शिमला मिरची ठेवते. आणि आता याच डब्यामध्ये जागा होती म्हणून म्हटलं वांगी ठेवावे, आणि वांगे मी जास्त घेत नाही, कारण नुसते वांगे आम्ही खात नाही, तर वांगं बटाट्याचीच भाजी खातो. मग बटाट्यासोबत जर वांगं बनवतो ना तेव्हा जास्त होतात, म्हणून मग दोन तीनच वांगे घेऊन येते. तर माझे हे जे फ्रीजचे कंटेनर्स आहेत ना हे बरोबर त्याच प्रमाणातले आहेत आणि मी त्या डब्यामध्ये तेच ठेवते, म्हणजे दुसरं काही बदलत नाही कधी. आता आलं म्हटलं ना तर त्या पाव किलो आलं तेवढ्या त्या डब्यामध्ये बसतं आणि शिमला माझी त्या मोठ्या डब्यामध्ये बसते. कोथिंबीर आणि मिरची देखील अशीच मी बसवते. आणि टोमॅटो जसं मी सांगितलं की मी खूप जास्त स्टोअर करून ठेवते, तर मी एक दीड किलो टोमॅटोसाठी हा जो मोठा डबा आहे ना तोच ठेवलेला आहे. तर कांदा आणि बटाट्यासाठी ही रॅक आहे. तर कधीतरी कांदे जेव्हा जास्त घेऊन येते ना तेव्हा मी तिथून घेऊन येतानाच दोन बॅगांमध्ये कांदे घेते, म्हणजे थोडेसे छोटे आणि आपल्या वाटणासाठी मोठे मोठे कांदे लागतात ते. तर मी आत्ताच म्हणजे तिकडून घेऊन येतानाच ते सॉर्ट करून घेऊन येते आणि या रॅकमध्ये मी छोटे आणि मोठे कांदे असे सेपरेट करून ठेवते.
त्यानंतर संध्याकाळसाठी आहे ना स्पृहाला फ्रूट्स आवडतात आणि ती खाते आवडीने, म्हणून मग फ्रूट्स पण मी खूप जास्त स्टोअर करून ठेवते. आणि ह्यावेळेस काय झालं, मी देखील फ्रूट्स घेऊन आले आणि संदीप देखील फ्रूट्स घेऊन आले, त्याच्यामुळे थोडेसे जास्त केळी झाल्यात आणि तिला केळी खूप आवडतात म्हणून आम्ही जास्त थोड्याशा केळी घेऊन येतो तिच्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी होती अनंत चतुर्दशी, तर म्हटलं सगळं आवरून पहिले घरासमोर रांगोळी काढून घ्यावी आणि त्यानंतर मला देवपूजा देखील करायची होती. तर म्हटलं पहिले आपण रांगोळी काढून घेऊया आणि त्यानंतर देव वगैरे पण घासायचे होते, त्याच्यामुळे जरा जास्त वेळ लागणार होता देवपूजेसाठी. तर म्हटलं पहिले रांगोळी काढून नंतरच बाकीची जी काही कामं आहेत ती करून घेऊया. तर पितांबरीने ना माझे जे बोटं आहेत ना ते खूप जास्त काळे होत होते आणि इथे मला वेगळी पितांबरी भेटली, आपले जिथे पुण्यामध्ये भेटते तशी पितांबरी नाही भेटली, तर त्याच्यामुळे थोडे जास्तच हात काळे होत होते, म्हणून मी ग्लव्ज घालूनच आता हे देव घासून घेते. आणि जेव्हा पण देवा पितांबरीने घासायचे असतात ना तेव्हा मी किचनमध्ये सिंकमध्येच घासून घेते, कारण मग ते व्यवस्थित साफ केले जातात. आणि थोडक्या पाण्यामध्ये जर आपण देव घासून घेतले ना तर मग ते पांढऱ्या पांढरं दिसून येतं म्हणजे पितांबरीचं. तर व्यवस्थित हे धुवून पाण्याने पाण्याखाली व्यवस्थित धुता येतात. तर इथे माझे सगळे देव घासून झालेले आहेत, तर म्हटलं ह्याला व्यवस्थित स्वच्छ पुसल्यावरती हे चांगले चमकतात. तर बघा ना, देव जेव्हा आपण व्यवस्थित पितांबरीने घासतो ना तेव्हा ते इतके छान आणि सुंदर दिसतात आणि असे चमकतात छान, म्हणजे तांबा जे आहे तो खूप छान चमकतो आणि पितांबरीने जर आपण व्यवस्थित घासलं ना तर ते खरंच निघतात. म्हणजे मला वाटलं होतं की ग्लव्ज घालून आपण देव घासल्यावरती निघणार नाहीत, पण खूप छान निघालेत. तर मी आता इथे माझी देवपूजा करून घेते आणि आज मला काही ताजी फुलं भेटली नाहीत, त्याच्यामुळे जे काही माझ्याकडे आर्टिफिशियल फुलं आहेत तेच मी आज वापरणार आहे. तर मी गणपतीसाठी जी शॉपिंग केली होती त्याच्यामध्ये हा जो प्राजक्ताच्या फुलांची जी माळ आहे ना ती मला खूप आवडली, तर म्हटलं आज गणपतीला घालावं तर किती छान आणि सुंदर दिसत होतं. आणि त्यात अनंत चतुर्दशी आली होती मंगळवारी, तर मंगळवारी मी जे आपले अन्नपूर्णाचं जे तांदूळ आहे ते बदलायला लागतं तर ते बदलून घेतलेलं आहे. मग मी सोबतच कासवाचं देखील तांदूळ जो आहे ना तो बदलून घेतलेला आहे. तर कधीतरी मी कासव पाण्यामध्ये देखील ठेवते आणि कधीतरी मी तांदळामध्ये देखील ठेवते.
तर आज आरुषला इडली खायची होती, त्याच्यामुळे आदल्या दिवशीच इडलीचं पीठ बनवून ठेवलं होतं आणि त्याला ही टोमॅटोची चटणी देखील खूप आवडते, खोबऱ्याची देखील आवडते, पण टोमॅटोची आम्ही जनरली करत नाही. आणि आता मध्ये टोमॅटो खूप जास्त महाग झाले होते, त्याच्यामुळे दोन तीन टोमॅटोची चटणी बनवत होते, पण आता म्हटलं थोडी जास्त बनवावी. तर इथे मी टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि मिरची देखील लागते आपल्याला ह्या चटणीसाठी आणि खूप छान लागते ही चटणी. तर या चटणीसाठी मी इथे तेलामध्ये जिरे, कढीपत्ता आणि मिरची टाकलेली आहे आणि त्यानंतर आपण टोमॅटो खूप छान असा शिजवून घेऊया. तर ही जी टोमॅटोची चटणी आहे ना ती खरंच खूप छान लागते आणि इडली आणि डोशासोबत तर खूप छान लागते, म्हणजे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर यामध्ये जर मीठ टाकायचं असेल ना तर तुम्ही शिजवताना जर मीठ टाकलं ना तर जास्त चांगलं लागतं किंवा नंतर आपण जेव्हा मिक्सरला वाटायचं असतं तेव्हा देखील टाकलं तरी चालतं. आणि आता ह्या टोमॅटोमधलं पूर्ण पाणी जाईतोपर्यंत आपल्याला हे जे टोमॅटो आहेत ते शिजवायचे आहेत. तर मी इथे बारीक गॅसवरती थोडंसं झाकण ठेवून चांगले वाफवून घेणार आहे, ज्याच्याने त्याच्यातलं जे पाणी आहे ना टोमॅटोचं ते पूर्ण जाईल. टोमॅटोचं जोपर्यंत पूर्ण पाणी जाणार नाही ना तोपर्यंत चटणीची टेस्ट येणार नाही, त्याच्यामुळे ह्याला तुम्हाला बारीक गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे बघा याच्यातलं पूर्ण पाणी गेलेलं आहे. आता ह्याला मी मिक्सरमध्ये वाटून माझे चटणी जी आहे ती रेडी झालेली आहे आणि याला सेपरेटली वरून फोडणी द्यायची गरज नाही आहे, कारण आपण ऑलरेडी तेलातच शिजवलेलं आहे टोमॅटो. याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केली होती म्हणून थोडासा हिरवा कलर आलेला आहे याला. आणि आपली ही जी खोबऱ्याची चटणी आहे ती, तर ह्या दोन चटण्या आमच्याकडे नेहमी होतात, म्हणजे दोन कोणत्या तरी होतात, एक तर शेंगदाण्याची तरी होते नाहीतर लाल चटणी तरी होते. तर यावेळेस जेव्हा मी तांदूळ भिजवलेत ना तर ते मी प्रॉपर इडलीचे जे तांदूळ इथे जे भेटतात हैदराबादमध्ये ते घेऊन आले होते. त्याच्याने बघूया की आपल्या इडल्या कशा बनतात. म्हणजे मी ऐकलं होतं की इडली राईसच्या ज्या जो तांदूळ आहे ना तो खूप चांगला आहे आणि त्याच्याने इडली खूप छान होते. तर म्हटलं आपण ट्राय करूया. तर इथे मला दिसतानाच इडली जी आहे ना ती एकदम पांढरी शुभ्र दिसत होती आणि पीठ देखील पांढरं शुभ्र दिसत होतं. तर माझ्या इडली पण पूर्ण झालेल्या आहेत आणि थोडं लवकर मी काढलं कारण आरुषला खूप भूक लागली होती. तर थोडंसं ते खाली चिकटून गेलेलं आहे, पण जेव्हा मी नंतर काढल्या बाकीच्या जेव्हा इडल्या काढल्या तेव्हा थंड झाल्यावरती तेव्हा त्या व्यवस्थित निघाल्या.
तर इथे इडली पण माझी खूप छान अशी फुगलेली आहे. म्हणजे बाकीच्या पण इडल्या माझ्या फुगतातच, पण ह्या मला असं वाटत होतं की थोड्या जास्त फुगलेल्या आहेत. म्हणजे बॅटर चांगलं फर्मेंट झालं होतं आणि प्रॉपर इडलीचा राईस मी घेतला होता, त्याच्यामुळे मे बी थोडं जास्त अजून फर्मेंट झालं होतं ते छान. तर इथे आरूचा नाश्ता झाला होता आणि आता मला थोडा वेळ निवांत भेटला होता, तर म्हटलं चहा घ्यावा. तर कशी वाटली आजची Video मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आजची Video आवडली असेल तर चॅनलला Subscribe केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.